माझं नाव रविकिरण महादेव बोरकुटे. सकाळी 8 वाजता आम्ही त्या अभिलाषा gauture मॅडमकडे इंजिन हॉस्पिटल त्या इथे भरती केला माझ्या मुलाला. त्याला खूप वेदना होत होत्या. तर त्या मॅडमनी आले, प्राथमिक तपासणी केली 2 मिनिटात. 2 मिनिटानंतर ती म्हणाली की नाही म्हणे, याला टॉन्सिल वगैरे झाला आहे, टॉन्सिल झालेला आहे म्हणे. आम्ही म्हटलं की त्याला आमच्या घरी साप वगैरे निघाला होता मॅडम बाहेर पेटमध्ये, तर याला सरकारीमध्ये हलवण्याची गरज आहे का? नाही नाही म्हणे, याला सरकारी वगैरे काही हलवायची गरज नाही म्हणे, याला टॉन्सिल झाला आहे म्हणे, सर्पदंश वगैरे काही झाला, मी चेक केला आहे, काय टेन्शन नका घेऊ, साधा टॉन्सिलचा प्रॉब्लेम आहे म्हणे, त्याच्यामुळे सरकारी वगैरे जाण्याची काही गरज नाही म्हणे. हे मी मेडिसिन लिहून देतो म्हणे, हे तुम्ही घेऊन या म्हणे, मुलगा तुमचा आराम येईल. म्हणलं ठीक आहे मॅडम. त्याच्यानंतर ती मॅडम चालली गेली. मी अभिलाषा gauture मॅडम ही दुसरं घुमवायला चालली गेल्यानंतर माझ्या मुलाची तब्येत आणखीनच बिघडली. तर त्यांचं असं झालं की म्हणजे आमच्या बिलकुल मरणात असं होतं की माझा मुलगा बरा होणार होणार होणार, हे मॅडमनं असंच सांगितलं दोनदा, तीनदा, चारदा. आम्ही तिच्याकडे गेलो, ते पेशंट पाहिली काही आधीच नाही, ते टीचर रिश्वत राहिले, ते नर्स लोकच करत होते काम. आता माझं म्हणणं असं आहे की माझ्या मुलाचा मृत्यू जो झालेला आहे, त्या मृत्यूचे पूर्णपणे कारणीभूत डॉक्टर अभिलाषा gauture मॅडमच आहे. याची सर्व शहानिशा करून प्रशासनाने मला न्याय द्यावा हीच माझी विनंती प्रशासनाला आहे. प्रशासनाला मी नम्र विनंती करतो की याच्यावर काहीतरी वेगळी अशी समिती गठीत करून त्याच्यावर प्रक्रिया काही होऊन माझ्या परिवाराला मला न्याय मिळावा हीच मी प्रशासनासमोर एक विनंती करतो. बस, धन्यवाद.